मोर्चाच्या अंतर्गत बहुजन क्रांती मोर्चाच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या ज्या बहुजन समाजातल्या शैक्षणिक, सांस्कृतिक विविध प्रकारचे क्रीडा मंडळ यांचा समुदाय जो निर्माण झालेला आहे, त्या समुदायाचं नेतृत्व हा बहुजन क्रांती मोर्चा करतो. भारत मुक्ती मोर्चा नावाची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या ऑफशूट विंग 89 आहे. त्याच्यापैकी माजी सैनिकांची एक विंग आहे, त्या विंगचं नाव आहे माजी सैनिक मूलनिवासी संघ. त्याचे जिल्हाध्यक्ष आमचे बाविस्कर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भारतीय बेरोजगार युवा मोर्चा ही एक ऑफशूट विंग आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष विजय निकम साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा युवा अध्यक्ष विनोद आडपमले उपस्थित आहे. आणखी एक विंगचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा ही चर्मकार समाजासाठी ही स्वतंत्र आम्ही विंग तयार केलेली आहे, त्याचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी मोरे साहेब आहेत. काल राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे भारत मुक्ती मोर्चाची विंग आहे आणि पाचोऱ्यामध्ये तिथं चांगल्या पद्धतीने काम आहे. या भारतीय राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे कार्यकर्ते ते या ठिकाणी जामनेरला गेल्यामुळे, जामनेरला आमचा उमेदवार उभा आहे, त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेल्यामुळे ते या ठिकाणी आले, ते काल आले होते. मी बहुजन क्रांती मोर्चाचा राज्य संयोजक. ही सामाजिक संघटना आहे. या संघटनेमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीतल्या संघटना यांचा समुदाय म्हणजे हा बहुजन क्रांती मोर्चा आहे. आणि आमची वैचारिक जी पार्टी आहे, ती वैचारिक पार्टी म्हणजे बहुजन मुक्ती पार्टी. बहुजन मुक्ती पार्टीच्या राज्याध्यक्षांनी आज आदरणीय दिलीप वाघ साहेबांना जो पाठिंबा दिला, आमची संघटना सामाजिक, आमची संघटना राजकीय नाही, परंतु मी पाचोरा तालुक्याचा मूळ निवासी असल्यामुळे या वाघ कुटुंबियांचं मी काम पाहिलेलं आहे. आणि बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टी ही RSSच्या विरोधात आहे, ही BJPच्या विरोधात आहे. महाविकास आघाडी सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं बहुजनांचं शोषण चालू आहे. एक BJPचे जे अलायन्स आहे, ज्याला महायुती म्हणतात, ते सापनात आहे आणि महाविकास आघाडी ही नागनाथ आहे. 70-60, 1 मे 1960 पासून महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते महाविकास आघाडी आणि महायुतीचं आहे. या दोघांनी शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, कर्मचाऱ्यांचा, बहुजन समाजातील सर्व लोकांचा सत्यानाश केलेला आहे.
दिलीप वाघांचं कुटुंब आम्हाला माहीत आहे. आप्पांचा मी कार्यकर्ता होतो अगोदर, परंतु मी या विचारधारेमध्ये असल्यामुळे ही शुद्ध विचारधारा आहे. हे आम्ही केडर बेस लोक आहोत. RSS जर घाबरत असेल तर आम्हालाच घाबरते आणि आम्ही तडजोड करत नाही. परंतु या वाघाला आम्ही वाघ येऊन मिळालो, आम्ही तडजोडी करत नाही. आणि आमच्या सीट महाराष्ट्रामध्ये 58 उभे आहे. मग जे जे आमच्या समविचाराचे आहे अपक्ष, त्यांना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. दुसरी गोष्ट, या प्रचारामध्ये आमचाच पैसा असेल, आमच्या गाड्या असतील, आमचे कार्यकर्ते असतील आणि आमचं जे काही चालेल आम्ही स्वतः प्रचार करू. दिलीप वाघ साहेबांकडून आम्ही दिलीप वाघ साहेबांकडून चहाही पिणार नाही. अशा प्रकारचं आमचं केडर संघटन. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ज्या ज्या आम्ही महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं मी दिलीप वाघ साहेबांना जाहीर समर्थन या ठिकाणी देतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांना मी या ठिकाणी आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
माईक कोणाला द्यायचा आहे का? मोठ्याने बोला फक्त.
या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांचं मी आभार व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. माननीय दिलीप ओंकार वाघ यांचं 9/11/2024 रोजी आम्हाला पत्र आलं होतं की आम्हाला आपण समर्थन करावं. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही दादांचं पत्र सचिवालयाला पाठवलं. मी राज्याध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आलेलो आहे. याआधी आम्ही जवळपास बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून लहान मोठ्या पक्षांना सर्वांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला की आपण सोबत ही लढाई लढलो पाहिजे. आजची परिस्थिती आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे की BJP आणि काँग्रेसला हरवण्यासाठी आपण BJPला मत देतो आणि मत BJPला हरवण्यासाठी काँग्रेसला देतो, परंतु तिसरा पर्याय या राज्यात या देशात उभा राहू दिला जात नाही. परंतु बहुजन मुक्ती पार्टी ही आज रोजी संपूर्ण भारतभर फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर काम करून संघर्ष करत आहेत. दिलीप भाऊंचं अपक्ष म्हणून या ठिकाणी जी उमेदवारी आहे, या उमेदवारीला बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही सक्रिय समर्थन देत आहोत. आमचं हे संघटन जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये आहे. गैरराजनैतिक संघटन जे आहे, जसं राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, मौर्य क्रांती संघ, राष्ट्रीय लहुजी क्रांती मोर्चा, तर ही संघटना आमच्यासोबत आहे, आमचे कार्यकर्ते आहेत. या निमित्तानं मी माननीय दिलीप भाऊ वाघ यांना शुभेच्छा देतो आणि पूर्ण ताकदीनं आमचं संघटन त्यांच्यासोबत राहील. यापुढेही निवडणुका झाल्यानंतरही त्यांचा आम्हाला नगरपालिका असेल, एकमेकांसोबत राहण्याचा सहकार्यही लागेल. या ठिकाणी एवढं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
गेल्या 20 वर्षापासून पाचोरा तसेच संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये सामाजिक चळवळीत किंवा पुरोगामी चळवळीमध्ये अग्रेसर असलेले आपले पाचोऱ्याचेच नेते आहेत किशोरभाऊ डोंगरे यांनी संपूर्ण जिल्ह्याभरातील दलित व वेगवेगळ्या चळवळींशी चर्चा विनिमय करून संपूर्ण ताकदीनिशी भाऊंना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. यामागचा सुद्धा पार्श्वभूमी हीच आहे की गेल्या कित्येक वर्षापासून वाघ परिवार हा फुले शाहू आंबेडकरी विचारसरणीने चालतोय आणि सर्वांना सोबत घेऊन चालतोय आणि त्यामुळे संपूर्ण दलित जनता ही भाऊंच्या पाठीशी राहील असं या भारतीय लोकशाही आघाडीने जिल्हा स्तरावर ठरवलेलं आहे. मी किशोरजी डोंगरे यांना विनंती करतो की आपण सुद्धा आपलं समर्थन दर्शवावं, भाऊंना पाठिंब्याचं पत्र द्यावं.
बंधूंना क्रांतिकारी जय भीम, जय जय शिवाजी, जय जिजाऊ. मित्रांनो, पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या या रणधुमाळीमध्ये भारतीय लोकशाही आघाडीचा सिंहाचा वाटा या ठिकाणी असणार आहे. त्याचे कारण असे की आम्ही आंबेडकरी विचारांचे जे जिल्ह्यामध्ये काम करणारे जेवढे पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून 2 तारखेला जिल्ह्यामध्ये एक भारतीय लोकशाही आघाडी स्थापन केली. त्याच पाठोपाठ आपल्या जळगाव जिल्ह्यामधील 7 तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी अपेक्ष उमेदवार आहेत, होतकरू आहेत, जे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानतात, अशा लोकांना आम्ही पाठिंबा देण्याचा या ठिकाणी जाहीर केलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांचा निष्कर्ष घेऊन आम्ही पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये प्रचार प्रसार करतोय.
या प्रचार प्रसारादरम्यानामध्ये आमच्या आंबेडकरी समाजात असेल, बहुजन समाजात असेल, दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम समाज असेल, अशा समाजाच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या समस्या कागदावर छापून आम्ही प्रचार प्रसार पूर्ण पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये केला. तर करत असताना अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला पूर्ण वाड्या वस्त्यामधून, आमच्या कॉलन्यांमधून आम्हाला मिळालेला आहे. त्याचं कारण असं मित्रांनो, अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये एक हाती 10 वर्षापासून सत्ता आहे, परंतु 10 वर्षापासून एक हाती सत्ता असल्या कारणामुळे बऱ्याचशा वंचित घटकांना न्याय देण्याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे. त्याच अनुषंगाने भारतीय लोकशाही आघाडीने 15 मुद्दे छापून असे जाहीर केले की जो उमेदवार आमच्या या 10 मागण्या पूर्ण करेल आणि बॉन्डवर लिहून देईल की मी सत्तेत आलो तर तुमच्या पूर्ण मागण्या पूर्ण करेल, असा एकमेव जसा वाघ असतो. मी पहिले वाघ बघितला नव्हता, पण खरोखर आज राजकारणातला वाघ या ठिकाणी पाहिला. आपल्याला सांगताना आनंद होईल मित्रांनो, भाऊने आम्हाला बॉन्डवर लिहून दिलं की तुमच्या ज्या मागण्या असतील त्या आम्ही सत्तेत आलो तर पूर्ण करून देऊ. एकमेव मी वाघ बघितला होता, परंतु हा राजकारणातला वाघ मी पहिल्यांदा बघितला.
सत्तेचा वाघ बघितला.
खरं तर मित्रांनो, मला सांगायला आनंद होईल की आंबेडकरी समाज काही मोठ्या गोष्टींचा भुकेला नसतो, परंतु तो तत्वाशी एकनिष्ठ असतो, फुलेशाहू आंबेडकरी विचारांशी एकनिष्ठ असतो. आणि भाऊंनी आम्हाला ज्या दिवशी पत्र दिलं, एक 12 तारखेला पत्र दिलं की आम्ही आपल्या सगळ्या मागण्या मंजूर करतो, परंतु पूर्ण ताकदीने मी अपक्ष उमेदवार आहे, तुम्ही मला पाठबळ द्या, मला सत्ता द्या आणि तुमचे काम मी पूर्ण करेल. याच अनुषंगाने आमच्या तालुक्याचे ज्ञानेश्वर सावळे असतील, भडगावचे रामदेव जावरे असतील, अरुण खरे असेल, चंद्रकांत सोनवणे असतील, सावळेदादा असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने उभे राहिले. आणि आज सकाळी आमची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये असं ठरलं मित्रांनो, आपल्याला ऐकून आश्चर्य होईल की गोरगरीब मराठा समाजासाठी जे मनोजदादा जरांगे आंदोलन करतात, पण खरोखर जर आपल्याला राजकीय जर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर विधिमंडळामध्ये आपला हक्काचा माणूस जाणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने आपण आपले अपक्ष उमेदवार माननीय वाघ साहेबांना, दिलीप भाऊ वाघ साहेबांना आपण त्या ठिकाणी पाठवायचं आणि या तालुक्यातला जो गोरगरीब वंचित घटकातला जो मराठा समाज आहे, जो खरोखर अन्यायापासून वंचित आहे, हक्कापासून वंचित आहे, अशा माणसांना न्याय मिळवून देण्याचं जे काम दिलीप भाऊ सतत त्यांच्या परिवारामार्फत करत आलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की भाऊ सत्तेत येतील आणि निश्चितच गोरगरीब मराठा असतील किंवा आमच्या मागण्या असतील, धडाकीने पूर्ण स्फूर्तीने भाऊ हे मान्य करतील असे या मी ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आणि आज सर्वांच्या साक्षीने उद्यापासून भाऊंच्या सोबत, भाऊ एकटे वाघ नाही, आता आम्ही चळवळीचे वाघ सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत. मग या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चाचे ज्या लोकांनी आज पाठिंबा दिला, खरं तर आपल्याला मी सांगू इच्छितो मित्रांनो, भारत मुक्ती मोर्चा असेल, बहुजन मुक्ती मोर्चा असेल, या ज्या संघटना आहेत या साहजिक सगळी कोणत्याही नेत्याला पाठिंबा देत नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो, या विचारापासून प्रभावित असलेल्या संघटना असतात, पूर्ण सर्वे करतात, सर्वे अंती एखाद्या उमेदवाराला ते निवडतात आणि त्याला नेतृत्व करण्याची संधी देतात. आज सोन्याहून पिवळं असं झालं की त्यांच्यासोबतच आम्ही सुद्धा आज पाठिंबा देण्याला आलो. म्हणून भाऊंची ताकद ही वाघाप्रमाणे आता वाढलेली आहे. म्हणून आपण सर्व पत्रकार बंधूंनी भाऊला या ठिकाणी योग्य तो न्याय द्यावा, गोरगरीब जनतेपर्यंत भाऊंचे विचार पोहोचावे आणि निश्चितच येणाऱ्या 23 तारखेचा गुलाल आणि त्यासोबतच नीळ ही निश्चित आमचीच राहणार आहे. म्हणून या ठिकाणी आदरणीय भाऊ यांना मी पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.